हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. तर फ्रेंड्स, आज आपण एकदम सिंपल झटपट होणारा असा सोडे भात पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. आणि अशाच रोजच्या जीवनात उपयोगी पडतील अशा छान छान छोट्या छोट्या टिप्ससाठी, रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोडे भात करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी सोडे घेतलेले आहेत. जवळपास हे शंभर ग्रॅम सोडे आहेत. गॅस मोठा करून आपल्याला व्यवस्थित सोडे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता मी कशा पद्धतीने सोडे भाजलेले आहेत. तुम्हाला या ठिकाणी पटकन दिसत असेल, पण छान असा व्यवस्थित वेळ देऊन मी पाच मिनटं जवळपास सोडे भाजून घेतलेले आहेत. सोडे व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं असतं. या ठिकाणी मी सोडे काढून घेतलेले आहेत आणि पाणी टाकून अशा पद्धतीनं चोळून चोळून व्यवस्थित सोडा धुवून घ्यायचा आहे. चोळून चोळून अशा पद्धतीनं धुतल्यामुळे त्याच्यावरती जी रेती असते किंवा खर असते किंवा क्षार असतात ते निघून जातात. पाण्यातून अशा पद्धतीनं एक एक सोडा बाजूला काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा पाणी बदलून पुन्हा आपल्याला सोडा व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. जवळपास पाच वेळा मी अशा पद्धतीनं स्वच्छ सोडे धुवून घेतलेले आहेत. सोड्यांना थोडासा हिवळपणा असतो, त्यामुळे ते स्वच्छ धुवून घेणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही देखील व्यवस्थित अशा पद्धतीनं स्वच्छ सोडे धुवून घ्या. आता मी अशाच पद्धतीनं व्यवस्थित सोडे धुवून घेतलेले आहेत. तांदूळ देखील आपल्याला स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. पाणी निथळून तांदूळ मी बाजूला ठेवणार आहे. पाण्यामध्ये मी तांदूळ मुरत ठेवलेला नाही. अशा पद्धतीनं तांदूळ धुवून ठेवलेला आहे. आता आपण मसाला करून घेऊ. मसाल्यासाठी मी एक छोटी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि एक चमचा जिरं घेतलेलं आहे. यामध्येच तुम्ही चार हिरव्या मिरच्या देखील घेऊन एकत्र सर्व वाटू शकता. आता मी हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. अशा पद्धतीनं मी ओबडधोबड मसाला केलेला आहे, पाहू शकता. तर या ठिकाणी मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला मधून कट दिलेला आहे. अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे, तो देखील चिरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मिरच्यांना कट दिलेला आहे. दोन ग्लास पाणी मी या ठिकाणी तापत ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला थोडंसं जास्तच घ्यायचं आहे.
चार काळी मिरी, दोन तीन लवंगा, दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र घेतलेला आहे. तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. यामध्ये मी वाटलेल्या मसाल्याचं वाटण टाकून घेतलेलं आहे. मी हिरवी मिरची चिरून टाकलेली आहे, तुम्ही मसाल्यामध्येच वाटून टाकू शकता. अशा प्रकारच्या मसाले भातांमध्ये हिरवी मिरची वाटून टाकल्यास ॲसिडिटी होण्याची शक्यता असते, त्यामुळं मी या ठिकाणी अख्खी हिरवी मिरची मध्ये काप देऊन टाकलेली आहे. मसाला थोडा भाजल्यानंतर हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि मसाल्यामध्ये मी सोडे टाकून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला पुन्हा सोडे व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत मसाल्यासोबत. त्यामुळे सुरुवातीलाच खूप जास्त मसाला भाजायचा नाही. मसाल्यासोबत अशा पद्धतीनं सोडे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत लालसर होईपर्यंत. सोडे व्यवस्थित भाजले नाहीत, कच्चे राहिले तर पोट बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळे सोडे हे व्यवस्थितच भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी टोमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी तांदूळ टाकून घेत आहे. तांदूळ आपल्याला तेलासोबत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, छान असा परतून घ्यायचा आहे. तेलात तांदूळ व्यवस्थित परतून घेतल्यामुळे भात अगदी खमंग होतो. जवळपास दोन ते तीन मिनिटं अशा पद्धतीनं मी तांदूळ व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. हळदीमुळे छान रंग येतो भाताला. हळद टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित परतून घेणार आहे. यामध्ये मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. एक ग्लास तांदूळ घेतल्यामुळे मी बरोबर दोन ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तसं तर नेहमीच आपण मसाले भातामध्ये तांदळाच्या दुप्पट पाणी वापरत असतो. हा इंद्रायणी तांदूळ मी या ठिकाणी वापरलेला आहे. इंद्रायणी तांदळाचा सोडे भात अतिशय सुंदर होतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बासमती तांदूळ देखील वापरू शकता. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. जवळपास एक छोटा चमचा मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं भात शिजत ठेवणार आहोत. एकदम झटपट होतो हा भात. तर मध्यंतरी आपल्याला एकदा झाकण उघडून अशा पद्धतीनं व्यवस्थित भात मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून जे वरती सोडे आलेले असतात ते देखील भातात व्यवस्थित मिक्स होतील. आता पाच ते सात मिनिटांनंतर भात तयार झालेला आहे. पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. अतिशय सुंदर, अतिशय टेस्टी, झटपट होणारा असा सोडे भात तयार झालेला आहे. चवीला एकदम अप्रतिम लागतो, त्यामुळे तुम्ही देखील नक्की या पद्धतीनं करून पहा.
तर फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी टिप आहे की माशाचा कोणताही पदार्थ बनवत असताना त्यामध्ये लिंबू किंवा चिंच किंवा कोकम यासारख्या पदार्थांचा वापर करावा, जेणेकरून त्या माशाचा हिवळपणा कमी होतो आणि त्याची चव देखील वाढते. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू असेच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार Swad Avishkar. धन्यवाद.